किती पाणी असलं पाहिजे यासाठी महाराष्ट्र सरकारनं नेमलेल्या गोदावरी स्टडी ग्रुप 2 मांदाडे कमिटी याचा रिपोर्ट MWRRनं स्वतःच्या संकेतस्थळावर टाकला आहे. तो मोठ्या प्रमाणावर प्रसिद्धीलाही दिलेला नाही आणि त्या अहवालाचं वाचन केलं असता, अभ्यास केला असता असं लक्षात येतं, हा मराठवाड्यावर घोर अन्याय करणार आहे. याच्यामध्ये बाष्पीभवनाच्या नावाखाली, कॅरी ऑनच्या नावाखाली मराठवाड्यावर अन्याय केलेला आहे. आणि जी काही सध्याचा कायदा आहे त्याप्रमाणे जायकवाडीमध्ये 65% पाणी असलं पाहिजे, ती अट कमी करून 58%वर आणली, म्हणजे 7 TMC पाणी त्यामध्ये कमी केलं आहे. बाष्पीभवनाच्या नावाखाली 7 TMC पाणी कमी केलं आहे आणि कॅरी ऑनच्या नावाखाली 12 TMC पाणी कमी केलं जातं आहे. जवळपास 20 ते 22 TMC पाणी हे मराठवाड्याचं कमी केलं जातं आहे आणि वरच्या भागाची गरज भागली पाहिजे हे कारण दिलं जातं आहे. वरच्या भागामध्ये जेवढे धरणं बांधायला पाहिजे त्या दुपटीने धरणं बांधलेत, त्या पाण्यावर कायद्याच्या विरोधात दांडगाईने हक्क प्रस्थापित करण्याचा या माध्यमातून एक प्रयत्न होतोय, तोही निषेधार्थ आहे. आणि मराठवाड्याच्या शेती, सिंचन, पिण्याचं पाणी, उद्योग यासाठी पाणीच मिळू द्यायचं नाही हे जे काही धोरण आहे राज्य सरकारचं या कमिटीच्या मार्फत, ते मराठवाड्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून, नागरिकाच्या स्वस्थ आरोग्याच्या दृष्टिकोनातून अतिशय वाईट आणि चुकीचं आहे. म्हणून त्याच्यामार्फत जनजागृती व्हावी, हा विषय लोकांपर्यंत जावा, लोकप्रतिनिधीला समजावा आणि त्यांनी याच्यावर आवाज उठवावा म्हणून आपल्या माध्यमातून आम्ही आज पत्रकार परिषद आयोजित केली.